राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हाच्या कळवा विभाग कार्यालयाचे Ashar Arya cooperative housing society, Kharigaon तलावसमोर, कळवा, ठाणे येथे प्रदेश प्रवक्ते तथा जिल्हाध्यक्ष श्री आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक श्री नजीब मुल्ला यांच्या हस्ते काल उद्घाटन पार पडले. यावेळी नजीब मुल्ला यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ कळवा विभागासाठी रुग्णवाहिका देखील उपलब्ध करून दिले. तसेच कळवा मुंब्रा परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना 3 लाख वह्या वाटपाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी माजी नगरसेवक श्री प्रकाश बर्डे, श्री राजेंद्र सापते, श्रीमती मंगलाताई कळंबे, सौ अनिता गौरी, श्री गणेश कांबळे, उमेश पाटील आणि परिवहन समिती सदस्य तकी चेऊलकर, श्याम पाटील, शिवसेना शहर प्रमुख नरेश शिंदे, परिवहन समिती सदस्य नितीन पाटील, श्री मोहसिन शेख, सरचिटणीस प्रभाकर सावंत, रवींद्र पालव, महिला अध्यक्षा वनिता गोतपागर, युवक अध्यक्ष वीरू माघमरे, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय अजितदादा पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या शुभप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कळवा विभागाचा या कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनाप्रसंगी माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस नजीबजी मुल्ला, त्याचप्रमाणे कळवा विभागातील आमचे ज्येष्ठ नगरसेवक प्रकाशजी बर्डे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी उपमहापौर राजेंद्रजी सापते, माजी नगरसेविका कळंबेताई, आमचे राजनाथजी यादव, माझ्याबरोबर जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या सौ वनिताताई गोतपगार, वीरू वाघमारे असेल, संदेश असेल, मोहसीन असेल, राष्ट्रवादीचे संपूर्ण आमचं ठाण्याचं परिवार आज या कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. महायुतीचा आमदार कळवा मुंब्र्यातनं 2024च्या विधानसभेमध्ये विजयी झालेला असेल. राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणचे धडाडीचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने अनेक विकास कामं पुढच्या 2-3 महिन्यामध्ये आपल्याला दिसतील. नुकताच माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी 50 कोटीचा निधीचा पहिला टप्पा आम्हाला दिला. पण मुंब्र्याचा आणि कळव्याचा खरा विकास करण्यासाठी आम्ही महायुती म्हणून सज्ज आहोत.
आज अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त कळवा विधानसभा क्षेत्र, कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात कळवा विभागासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचा आज उद्घाटन माननीय माजी खासदार आनंदजी परांजपे साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आज तमाम कळव्यातील तमाम नागरिक इथे उपस्थित मोठ्या संख्येने आहेत. आमचे महायुतीतले ज्येष्ठ पक्ष सहकारी, शिवसेनेचे इथले सर्व ज्येष्ठ विधानसभा पदाधिकारी, त्याच्यानंतर आमचे सर्व सभागृहातले माजी नगरसेवक, नगरसेविका ते पण उपस्थित आहेत. माझ्याबरोबर प्रकाश बर्डेजी माजी नगरसेवक, माजी नगरसेवक राजनाथ यादवजी, माजी उपमहापौर शिवसेनेचे नेते राजू साप्तेजी, कळंबेताई हे सर्व इथे उपस्थित आहेत. भाजपचे पण सहकारी आम्हाला इथे मनोबल वाढवण्यासाठी आलेत. एक उणीव होती की बाबा कुठेतरी काम व्हायला पाहिजे, लोकांना घेऊन जायला पाहिजे आणि हे जे नागरिकांचा प्रतिसाद आहे ते क्लिअर कट आपल्याला दिसतं. तर नागरिकांना एक नवीन ऊर्जा पाहिजे, नागरिकांना एक बदल पाहिजे, नागरिकांना आपला हक्काचा माणूस पाहिजे, आपला हक्काचा मुलगा पाहिजे, जे त्यांच्याकडे हक्काने जाऊ शकतात. तेव्हा मुंब्रा विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घड्याळ चिन्हावरच होती, तरी पण आम्ही सांगितलं का चिन्ह लढणार तेच, पण उमेदवार कोण राहणार ते आमचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ठरवणार आहे. पण जो कोण उमेदवार होईल त्याची पूर्वतयारीला त्याची जबाबदारी शिवसेना पक्षाने आणि राष्ट्रवादी मार्फत परांजपे साहेबांनी मी उचलली आहे. त्याची पूर्वतयारी आहे, उमेदवार म्हणून तयारी नाहीये, निवडून आणणारा आमदाराची तयारी चालू झालेली आहे.
साहेब, इथे अनेक पाण्याचे प्रश्न आहेत.